पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण. पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण. पंचमीला न्यायाला बंधू येईल, घुंगराच्या गाडीत बसून जाईल. पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण. ऊन पावसाचा लपंडाव रंगला, गोकुळात रासलीला हरी दंगला. पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण. यशोदेच्या मायेत कान्हा वाढला, राधेवरी कसा त्याचा जीव जडला. पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण. सोन्याच्या हरिणास सीता भुलली, मायावी जाळ्यात कशी फसली. पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण. कर्म करा गीतेतून krishna वदला, कुरुक्षेत्री रक्ताचा पाट वाहिला. पंचमीचा छंद मला लागला ग, रिमझिम सरी घेऊन आला श्रावण.